वाकी बुद्रुक येथील पंचेचाळीस वर्ष महिलेचा शेततळ्यात पडून बुडून मृत्यू, तर चांदवड पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद दाखल. चांदवड तालुक्यातील वाकी बुद्रुक शिवारात गणेश तामू कोकणे यांच्या शेततळ्यात दुपारी तीन वाजेच्या सुमारास मीनाबाई राम हरी मोरे, वय वर्ष पंचेचाळीस, धंदा शेती व शेळी पालन असून ही महिला शेळ्या चारीत असताना शेततळ्यात पाय घसरून पाण्यात पडून तिच्या नाकातोंडात पाणी गेले असता तिला पाण्याबाहेर तिचे नातेवाईक व गावकऱ्यांच्या मदतीने पाण्याबाहेर काढण्यात आले. त्यानंतर नातेवाईक रमेश अशोक खुळे यांनी तिला लासलगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी घेऊन गेले असता त्या ठिकाणी डॉक्टर अमोल राठोड यांनी तपासून तिचा मृत्यू घोषित केला. तर मयत यांचे नातेवाईक रमेश अशोक खुळे यांनी लासलगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता तेथील डॉक्टरांनी तिला मयत घोषित केल्याची खबर डॉक्टर अमोल राठोड यांनी चांदवड पोलीस स्टेशनला दिल्याने पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास हवालदार एन आर शिंदे करीत आहेत.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra Newsला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.